सुभाष काकान एक पोस्ट घातलेली ग्रुपात की आपलो कुत्रो मेलो आणि खूप त्यांना वाईट दिसला. हें साहजीक से. म्हणी मला एक आठवण जाली की माझे आमचे आमी हे पुस्तकात मे बीन माझे कुत्रे विशीं लिहिलेला एक व्यक्तिचित्रण असाच मी म्हणेन, कारण तो कुत्रो म्हणजे माझ्यासाठी एक व्यक्तीच झाली. तर ते लेखाचा, ते व्यक्तिचित्रणाचं नावच आहे माजे सेक्युरीटी गार्ड. कुत्रे पोसेची आवड मला लहानपणापासूनच आहे. कुत्रेबद्दल मला खूपच आदर्श आहे. कुत्रेचा महत्त्व माझ्या जीवनात खूपच आहे. डिचोल्यात जाताना आम्ही एक कुत्रो पोसलेलो. तो आमची हौस म्हणी, गरज म्हणी न्हय आनी आवड म्हणी न्हय, संरक्षण म्हणी न्हय आनी कुत्रेवर माया म्हणी बी न्हय, पण तो कुत्रो मला खूपच माया लावनी गेलो. शेजाऱ्यांचो तो आवडतो जालेलो. जसे आमी डिचोल्यात रेवनी शिकलो तसोच तो कुत्रो आमचे सहवासान शिकलो. मग आमी हेचा नांव जिमी म्हणी थेयलेलां, पण आमी तेला जेमी जेमी असाच म्हणत चलो. खरांच जेमी सुशिक्षीत माणसासारखो वागत चलो. खेळटाना दूर गेलेलो बॉल तो हाडणी देत चलो. म्हशीना चरे घेवन जाताना तो बरोबर येत चलो. म्हशीना परतेचा काम तो मस्तपैकी करी. दुसरेच्यो म्हशी गोरवां रोकडीच वगळून घाली. घराकडल्या तोंडात दिलेली चहाची किटली भाऊला दुकानात नेवन देत चलो. रिकामी किटली परत घरा हाडीत चलो. तसाच भाऊन पिशव्यात किताय घालनी दिलेला सामान तोंडात धरणी तो घरा हाडीत चलो. शेक हँड पण करीत चलो. वाडलेला जेवण जे म्हणटकच जेवीत चलो. आमची सगळी भाशा त्याला कळत चली. अगदी आज्ञाधारक चलो. आमची आज्ञा मेळेपर्यंत घराकडे आयलेले परक्याला जागेवर उभो ठेवीत चलो. कोणाला काही चावलो नाही हें आमचं नशीब, कारण शिकवणच तशी चली. म्हणसत असा म्हणसत की माणूस सुशिक्षीत सुसंस्कृत तितकोच सुशिक्षीत आणि सुसंस्कृत आमचो जेमी चलो. कालांतरान आमी त्याला कडतऱ्या हाडलो. दादा एकटोच कडतऱ्यार येत चलो.
दादाला जागमा घालणार, त्यावेळा सुपाऱ्याची चोरी हतसली. सगळ्याच वेळा आमला त्याची मदत हतसली. कुळागरात आयलेले वांदरांना आमडीत चलो, कुळागरात गोरवां आयली तर त्यांना धांवडावीत चलो. अश्यो खुबश्यो गजाली जेमी करीत चलो. हें सगळां तो शिकयले गत करीत चलो. हय, आमी त्याला हे सगळां शिकयत चले. जेमी पण बराचसो शिकलेलो. पण शेवटी कितें तर आमचे जेमीला वागटान खाल्लो. वागटा कुत्र्यांना मारणी खायवे पटाईत. एका रात्री वागटान झडप घातली. माझ्या मनाला खूप लागला. घरातलो माणूस गेले समान दिसला. सदांच जेमीची आठवण येत चली. जेमीला आमी विसरूच शकत नासले. जेमी गेल्याचा दुःख शेजाऱ्यांना पण झाला, तितका गावाला पण झाला. झालेला दुःख विसरता येत नाही, लागलेली माया सुटत नाही. एकदा जीव जडलो की तो तोडता येत नाही. पण तो जेमी आमला कायमचो सोडणी गेलो. म्हणी आम्ही अणी एक कुत्रो हाडलो. बऱ्या तरान पोसलो. त्याला नाव थेयला टिपू. पण टिपू अगदी साधो सिंपल चलो. तसो कोणाचे मनात उरलो नाही आणि भरलो नाही. आपल्या जातीप्रमाण भुकेचा काम केला, पण वर्चस्व गाजयला ना, तरी वर्चस्व गाजयला नाही. शेवटी जिमीची जी गत झाली तीच टिपूची. टिपू नंतर कुत्रे पोसेची आवड आणीक जास्त निर्माण झाली. मग एक कोलूक पोसला. त्याला नाव ठेवला राणी. राणी अगदी हुशार चली. त्याचा भुंकणा म्हणजे कणखर आणि ता रागिश्ट चला. समोरच्या ते मनात दहशत निर्माण करीत चला. कोणालाच घरालागीं येवे देत नसता. सुपाऱ्याची चोरी पण कमी झालेली. खूप लोकांना चावलेला. लोकांच्यो कळागती खूपच हाडीत चला. एक दिवस तर राणी खूपच राग व्यक्त केलो. बंदिरा वेल्ले जानेची आई आमचे त्या आयलेली. सदां सारको त्यांनी एक पणस मागितलो. काकी दे ना एक कुला. आजीन म्हटलां, काड अन घेवन जा गो. ती तशीच उठली, ती तशीच गेली पणस काडाय. ती झाडावर चडे मात्र राणी गेली भुंकत आणि घास मारलो. राणीच्या तोंडात त्याचा नेसण गावला. त्याचा कापड पिन्नी उडयला, कापडाच्यो चिरफाळ्यो करणी उडयल्यो. आमी शिकस्त करणी त्याला राणीच्या तावडींतथीन सोडयली. जानेची आई भयभीत होनी घराकडे आयली.
आजीन त्याचो समज घातलो, त्याला धीर दिलो, झाडो घाले, पैसे दिले, जेवे वाडला, त्याचा बराच समाधान केला. थोड्या वेळान ती घरा गेली. ती जी गेली ती परत खंयच आमच्या ते आयली ना. कालांतरान राणी आजारान गेली. तेडला मात्र जितका वायट दिसला तितकाच बराही दिसला. लोकांच्यो कळागती येवेच्यो नाय हेचाच समाधान जाला. तसाच बऱ्यांतली बरी कुत्री गेली हें तितकाच मनाला वायट दिसलां. वायट दिसलां म्हणी कुत्रे पोसायचे बंद केले नाय. नंतर खूब कुत्रे पोसले, पण जेमी आणि राणी सारखी छाप एकट्याने पाडली नाही. मग आणि एक कुत्रो पोसलो, त्याला नाव थेयला काळू. ती काळू रंगान काळीच चली, तितकीच देखणी चली, शांत स्वभावाची, काळ्या रंगात पण त्याचे काळ्या रंगात पण लकाकी चली, भुंकण्यातही नाजूकपणा चलो, स्वच्छ आणि स्वभावाची गुणी कशी शाणी अगदी चली. याचेवरही वागटाची नजर गेली. नेली आमच्या काळूला, नेली, केली फस्त. पण दुःख 1-2 महिन्याचाच, तरी कुत्रे पोसायचे मात्र सोडला नाही. एक दिवस बेळगावला गेलेलो, त्यातीन एक विकत कुत्र्याचो पेटो हाडलो, जर्मन शेफर्ड ह्या जातीचो. तेची वाड ही बरी जाली, उंच धिप्पाड, पण रागिश्टपणा नाय. तेची कुयदाद घेवे मला बरी जमली नाही. कुत्र्याची वाड बरी जाली, वजनही वाडला, त्यामुळं तो पांगटो जालो. समोरचे पांय शरीराचं वजन तोलू शकत नाही जाले, पांय वाकडे जाले. वागटाचा साधला त्याला अगदी सहज नेलो वागटान. एठा वागुटा खूब वासरांना आणि कुत्र्यांना ती सहज घेवन येत आसत. आमची घरां एकोडी, गांवापासनी दूर, शेजाऱ्यांची घरां पण दूर. घरात एकटेलाच रेवे भंय दिसे म्हणी कुत्रो पोसायचो. एक कुत्रो जास्तीत जास्त 2 वर्सां टिकसे. कुत्रो नाय जालो की समजेता वागटान न्हेलो म्हणी, पण कुत्रो पोसायचो मात्र आमी खंयच सोडलो नाय. परत एक कुत्रो शिरशीथीन हाडलो, तो पण मोठ्या जातीचो, जर्मन शेफर्ड. त्याला नाव थेयला राजू. राजूची वाड पण बरी जाली, जाड जूड उंच. हो राजू पण तसोच जिंत अगदी जेमीसारको दिसे. जेमीत आणि राजूत काहीच फरक नाही, स्वभाव शिस्त मस्तच.
रागीट पण तितकोच मायाळू. पण जेमीचा नाव आणि धाक आजही गावातल्या लोकांनाच आहे. माझ्या घराकडा येणारो माणूस गेटीकडा रेवनी पहिली कुत्र्याची चौकशी करतय. मला विचारायचे पहिली कुत्रो ना मरे असाच विचारतय. कुत्र्याचो मान पहिली, मोग माझो. जेमीन आपली दहशत निर्माण करणीच तशी ठेयलेली म्हणी लोक खंय तरी कशी तरी आठवणी काडसतच. जेमीला मरोनी 25 वर्खां जाली तरी त्याचो धाक अजुनूय जिवंतच आहे. कुत्रो सदांच प्रामाणीक असे, खाल्ले अन्नाला जागणारच असे, मालकाकडा काहीच बेमानपणा करायचो ना. इतकी कुत्र्याची प्रेमळ जात असे तरी बोलता सवरता कोणूय सहज म्हणसे, कुत्रो कसो फाट लागला. एकसारखा मोठ्या मोठ्यान बोयलो जाले कितें कुत्रो कसो बोब मारता, कुत्रो कसो म्हाज्या दारार पडला, कुत्र्या भशेन ल्हेंवटो मरे तूं, खूब जेणारेला कुत्रो कसो भोंकता मरे तूं, असाही म्हणचो. झगडी चालू जाली की एकमेकाला गाळी घालचत तेन्ना पण कुत्र्याच्या नांवाचो उद्धार हो चालूच असे. कुत्रो कसो कित्याक बोब मारता, कोण कुत्रो म्हाका कुत्रो म्हणटा. एकटो भेवनी गेलो, एखादो भेवनी गेलो तर म्हणचत पळय शेपटी भोकान घालून कसो पळ्ळो. अश्यो उपाधी माणसांना माणूसच दिसत. कुत्र्याला अगदी नीच मानणारे खूप लोक सत, पण जेन्ना कुत्रो आमचा रक्षण करताय तेन्ना तेचो खूप लोक आदर करतात. ज्याला कोणाला कुत्र्याचा महत्त्व खबरच आहे तो माणूस कुत्र्याला माणसा समान वागणूक देणारच आहे हें अगदी नक्की. पोलीस दरबारात इन्व्हेस्टिगेशन शाखात कुत्र्याला खूप महत्त्व दिलाच आहे. गुन्हेगाराचो शोध लावे कुत्र्याचो उपयोगच आहे. रानात फिरे जाताना जंगली श्वापदापासनी आपला संरक्षण बी असे. रानात शिकारीला जाणाऱ्याला तर खूपच उपयोगी असे. कुत्रो आपलो एका मित्रा समान आहे हे लक्षात ठेवे हवं. जरी तो मुको प्राणी सलो तरी त्याला माणसा इतका महत्त्वच आहे हे सहज विसरून उपयोग नाही. असे हे सगळे माजे सेक्युरीटी गार्ड.